तर गाईस, तर आम्ही एक विचार केला की आम्ही इकडे बाहेर आलतो, तर असा सुनसान जागी फिरायला आलतो, तर आम्हाला सोनं भेटलं तर आम्ही दोघं काय करेल. तर आम्हाला अजून सोनं भेटायचंच आहे आणि आमच्या दोघात भांडणं पण लागले. हे बघा, हे शांत झाला. हो, बोल रे आता काहीतरी बोल ना.
काही नाही.
तर भांडणं अशी चालते का मी याला मारून टाकन, मी त्याला मारून टाकन, मी याला मारून ठेवन, मी त्याच्या तिथं मारण, इथं मारण. बघा, मैत्री म्हणजे एकदम बेकार गोष्ट आहे. अजून आम्हाला सोनं पण भेटायचंच आहे, सोनं भेटलं पण नाही, फक्त आम्ही विचार केलता आणि इथं आमचे भांडणं चालू झालते.
बंटवारा होत नाही, एक जण खतम होईल दोघांचाही.
सोनं जर भेटलं तर आमच्या दोघांपैकी एक एक जण खतम होईल म्हणते. सांगा, याचे विचार किती चांगले आहे, याचा चेहरा बघून घ्या तुम्ही.
बंटवारा नाही होत, बंटवारा
त्याला एक्सपोज करून टाका. याचं नाव सर्वज्ञ इडे आहे, मी Shreyash Solanke. आम्ही फक्त जस्ट विचार केलता की सोनं बा भेटेल, आम्ही दोघं काय करू. मी म्हटलं वाटून घेऊ, काय वाटून नाही घ्यायचं म्हणते, डायरेक्ट फायटिंग होईल, 1v1 होऊन जाईल कस्टम. आता शांत आहे बघा.
बे, पुढं छोटके.
तर गाईज, बस एवढाच मेसेज द्यायचा होता तुम्हाला. तर गाईज, तुम्ही इकडला व्ह्यू बघू शकताय, वाईड अँगल मध्ये काढणं चालू आहे. ब्लर ब्लर व्हिडिओ ब्लर येत असेल, कारण की याचं कारण आहे, हा, कारण की यांना आम्हाला अजून सोनं भेटलं नाही, तरी आमची भांडणं चालूच आहे. कॅमेरा बंद असला की याची भांडणं चालू होतं. ते आता बोललो रे, तर काय हो? तर काय, आजचा ब्लॉग इथे संपवतो. तुम्हाला आम्हाला एकच मेसेज पोचवायचा होता, मैत्री किती पण गैरी असो, पण जेव्हा सोनं भेटते तुम्हाला कुठं सांसुनीला काय, तर मैत्री सगळी भुलून जाते, डायरेक्ट 1v1 भिडून जाते मित्र मित्र. तर हा तो मित्र सर्व इकडे हा शांत आहे यासाठी. बघा, आता मी कॅमेरा बंद केल्यावर याचं बोलणं चालू होते. केला ना बे कॅमेरा बंद? ओ.
अरे.
बस आजचा ब्लॉग इथेच संपवतो. Bye bye. आणि घर बघू शकता, या घराने आमचे सिग्नल ब्लॉक केले. काही नाही, चारी एकूण तारं लागलेले आहेत, आम्हाला माहित नाही. तर बाय बाय. तुम्ही झीलचा व्हिडिओ बघून घ्यायचा युट्यूबवर. आता आम्ही मेन रस्त्यावर पोहोचलोय.
अरे, तू व्हिडिओ टाकला नाही का तू?